नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
चंदगडमधील दोघांना अवैध गोवा बनावट दारूसह अटक, पाठलाग करून कार पकडली. बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक करताना आंबोली पोलिसांनी पाठलाग करून कोल्हापूर येथील दोघांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून 1 लाखाच्या दारूसह 5 लाखांची कार असा 6 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे ही दारू पकडण्यासाठी चौकुळ ग्रामस्थांनी पोलिसांना सहकार्य केलं. त्या ठिकाणी रस्ता ब्लॉक करून गाडी अडवण्यासाठी मदत केली. सतीश भीमराव आर्दळकर वय 37, राहणार अडकूर, चंदगड, कोल्हापूर. अविनाश दशरथ पाटील वय 32, राहणार बोंदुर्डी, चंदगड, कोल्हापूर अशी संशयितांची नावे आहेत. गाडीची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीच्या विविध ब्रँडचे 20 बॉक्स दारू आढळून आली, ज्याची किंमत सुमारे 1,02,000 रुपये आहे. दारूसह 5 लाख रुपये किमतीची इनोव्हा गाडी असा एकूण 6,02,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे. त्यांचा पंचनामा करण्यात येऊन गुन्हा नोंद करण्याची व अटकेची कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. या पथकात हवालदार संतोष गलोले, रामदास जाधव, लक्ष्मण काळे, मनीष शिंदे आणि गौरव परब यांचा समावेश होता. सोमवारी दिनांक 13 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास आंबोली पोलीस दूरक्षेत्रावरील पोलीस पथक वाहनांची तपासणी करत होते. यावेळी कार सावंतवाडीकडून कोल्हापूरच्या दिशेने येत असताना पोलिसांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र चालकाने न थांबता गाडी वेगाने पळवून नेली. यावर पोलिसांनी तातडीने गाडीचा पाठलाग सुरू केला. चौकुळ रस्त्यावर पाठलाग सुरू असताना पोलिसांनी चौकुळ येथील स्थानिक लोकांना रस्ता अडवण्यास सांगितलं. स्थानिकांच्या मदतीने अखेरीस ही गाडी थांबवण्यात पोलिसांना यश आले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.